देतो का त्यांच्या आईने ही अनेक नवीन उपक्रम नवीन नवीन दिव्यांगासाठी, अपंगासाठी, मागासवर्गीयांसाठी किंवा दीनदुबळ्यांसाठी अनेक योजना पहिल्या त्यांच्या कार्यकाळामध्ये राबवल्या. आज त्यांचे त्यावेळेस राजू राठोड यांची धर्मपत्नी या विभागाची समाज कल्याण सभापती होत्या. आज त्यांची मुलगी समाज कल्याण सभापती आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून एक कार्यकर्ता म्हणून संघर्ष करणारा, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा, सर्वसामान्य गोरगरिबांना त्यांची मदत कशी पोहोचल, शासनाचा निधी हा सत्पात्री जावं, याच्यामध्ये कोणीही कुठेही कोणतीही चूक करू नये याबद्दल ते तंतोतंत. आज आपल्याकडं अनेक अधिकारी उपस्थित आहेत, सर्वांना माहीत आहे का राजू राठोड यांची काम करण्याची पद्धत, त्यांनी अनेक लोकांना अनेक योजना त्यांच्या कल्पना होत्या, त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी जिल्हा परिषद औरंगाबादला मांडल्याही होत्या. परंतु योगायोगाने हा जो संकट आहे, कोरोनाचा विषाणू, ही जी महामारी आहे, या महामारीमुळं मोठा संकट आज जगभरामध्ये, देशभरामध्ये, राज्यभरामध्ये, आपला जिल्हा असेल, आपला तालुका असेल, ह्या संकटातून अजून काही मार्ग तीन महिने पुढच्या भविष्यामध्ये निघणार नाही. आता वर्तमानपत्रामध्ये, टी व्हीमध्ये बोलतात का तीन महिन्यानंतर लस येईल, पण लस आली का लगेच त्याचा उपाय होईल असं नाही, त्यालाही काही वर्ष लागतील. जसं पोलिओ संपवण्यासाठी तुम्ही पाहिलं, जसं तुम्ही अपंग आहात, असे याच्यापेक्षा जास्त पूर्वी अपंग होत होते, याच्यापेक्षा जास्त त्यांना त्याची लागण होत होती, परंतु राष्ट्रामध्ये एक नियोजन करण्यात आलं आणि तो नियोजन म्हणजे पोलिओ मुक्त भारत देश आपला करण्याचा संकल्प केला. आणि आज पोलिओ मुक्तच्या माध्यमातून आपण पाहतो की नवीन पिढीमध्ये थोडी संख्या कमी होऊ लागली, परंतु एकंदरीत लोकसंख्या पाहिली तर एकीकडे लोकसंख्या वाढते, दुसरीकडे अपंग बांधवांची संख्या वाढते. आणि ईश्वर अल्लाह भगवाननी त्यांना अनेक, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणाला डोळे नाही, कोणाच्या शरीरामध्ये काही ना काहीतरी त्यांच्या ईश्वर अल्लाह भगवाननी एक अशी गोष्ट कमी केलेली आहे का त्याच्यामुळं ते आपल्यासारखे राहत नाही, आपल्यासारखे वागत नाही, आपल्यासारखे बोलत नाही, आपल्यासारखे फिरत नाही, आपल्यासारखे सर्वसामान्य माणसाच्या ज्या अपेक्षा असतात त्यापेक्षा कितीतरी कमी पटीने त्यांच्या अपेक्षा असतात. परंतु चालायला गाडी नाही, सायकल नाही. आताच आमचे मित्र राजू राठोडने आणि जिल्ह्याचे जे समाज कल्याण अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं का आम्ही भविष्यामध्ये त्यांना सक्षम करण्यासाठी स्कूटर देऊ.
आणि स्कूटर देताना मला असं वाटतंय की ती योजना अजून सुरू व्हायची आहे. तर योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये किती स्कूटर देणार मला माहीत नाही. सत्तर सत्तरमध्ये सत्तरचं नाव पहिले घ्या, म्हणजे माझा म्हणजे माझ्या तालुक्याचा, तर तो मला देऊन टाकतील एखादी योजना आणि लोक म्हणतील मंत्र्यांनीच घेतली एक स्कूटर. म्हणजे सत्तरमधून कमीत कमी पंचवीस तीस लोक आमचे जे शंभर टक्के बिचारे चालू शकत नाही, शंभर शंभर टक्के त्यांना काही आधार नाही आहे, अशा लोकांना पहिल्या टप्प्यामध्ये द्यायला पाहिजे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या वेळेस हे कोरोनाचा संकट तीन महिन्याच्या नंतर संपून जाईल, मी तर पहिलेच विनंती केली होती सन्माननीय अजितदादांना का आपण हे अपंग, दिव्यांग, मागासवर्गीय, आदिवासी ह्या लोकांच्या निधीला कट लावू नका. पाणी खुश आहे तुमच्याकडे, ईश्वर अल्लाह भगवान वरून आशीर्वाद देऊ लागला तुम्हाला, नाही तर तुम्ही पडू बी शकत नाही, इच्छा असून बी जाऊ शकत नाही, तुम्ही बसलेलेच राहणार, मला माहीत आहे, कारण की तुमची मजबुरी आहे. मी पाचच मिनिटात माझा भाषण आटोपता घेणार. तुमच्यासाठी एक मसाज सेंटर सिल्लोडला एक अत्याधुनिक पद्धतीचा चालू करण्याचा निर्णय आमचे मित्र राजूजी राठोड साहेबांनी केला, त्यांना मनापासून आपण सर्वांनी धन्यवाद द्यावं. तुम्हाला आता जिल्ह्याच्या ठिकाणी जायची गरज नाही, तालुक्याच्या ठिकाणी ती जागा पंचायत समितीच्या कुठंतरी आपण एखाद्या अहवालामध्ये बी डी ओ साहेब निश्चित करा, त्यांच्यासाठी जसं आपण आता हे चालू केलं, त्यांना चढण्यासाठी जे काही अपंगाचा रॅम असतो ते त्या ठिकाणी बनवायला पाहिजे. आणि हे बनवलं तर ही त्यांची फिजिओथेरपी इथे झाली तर अनेक लोकांना त्याचा फायदा मिळू शकतो. अत्याधुनिक तज्ज्ञ नवीन नवीन पद्धतीचे अपंगांना ट्रेन करण्यासाठी ट्रेनर येतात आणि ते ट्रेनर ट्रेन करतात आणि त्यांनी एकदा ट्रेन केली तर निश्चित माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन होण्यासाठी तो केंद्र अनमोल राहील. अपंगाच्या अनेक योजना आहेत, त्या योजनेसाठी त्यांना जाण्या येण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. राजूदादांनी सांगितले की आपल्या शिवसेना भवनवर एक त्या ठिकाणी कार्यालय अपंगांसाठी स्पेशल करा, त्या ठिकाणी आपला एक माणूस बसवा, त्या ठिकाणी एक कॉम्प्युटर आणि ऑपरेटर बसून शासनाच्या सर्व योजनेची माहिती त्यांना द्या. मी तुम्हाला गवाही देतो का माझ्या ऑफिसच्या पाठीमागं त्या सावलीमध्ये, म्हणजे झाडं मोठी मोठी झाली, मी छोटी छोटी लावली होती, काही झाडं चालल्या गेली. आताच आमचे मित्र आ, आ, आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे ते काही झाडं त्याच्यामधले त्याला फळं लागण्याच्या अगोदर चालल्या गेली.
आणि काही झाडं आज त्या ठिकाणी जिवंत आहे, तर त्या झाडाच्या खाली सावली खाली हे आमचे अपंग माऊली हे त्या ठिकाणी त्यांना बसण्यासाठी, उठण्यासाठी, आल्यानंतर चहा पाणी ती व्यवस्था करू. जसं राजू दादाला आशीर्वाद दिला, मलाही खारीचा वाटा का होत नाही, अपंग बांधवांचा इतका मोठा आहे का सिंहाच्या वाटापेक्षाही जास्त आहे. हे अपंग बांधव काही बोलू शकत नाही, काही करू शकत नाही, फार मोठा प्रचार करू शकत नाही, परंतु आत्मा आणि त्यांची लढाई परमात्मा सोबत असते, त्यांची लाईन परमात्मा सोबत क्लिअर असते. त्यांच्या भावना ज्या वेळेस ते मांडतात त्यावेळेस ईश्वर अल्लाह भगवान बी आमच्या अगोदर त्यांच्या भावना, त्यांच्या मागण्या, त्यांनी केलेल्या ईश्वर अल्लाह भगवानला विनंती पहिले मान्य करतो. म्हणून यांच्याबद्दल तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केल्या राजू भाऊ, त्या अपेक्षा आम्ही निश्चित या महिन्याच्या आत आपण सुरू करू. नगरपालिकेमध्येही मी नगरपालिकेचा एक गाळा आपण त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. मला वाटतं नगरपालिकेची आपली एकदा मिटिंगमध्ये चर्चा झाली, गेल्या वर्षीचीच गोष्ट आहे, आपण त्यांना पैसे वाटले होते. अजून त्यांचा निधी द्यायचा आहे, वाटप करायचा आहे. नगरपालिकेच्या उत्पन्नामधलाही पाच टक्के निधी, ग्रामपंचायतच्या उत्पन्नामधला पाच टक्के निधी सर्व ग्रामपंचायतांना बी डी ओ साहेब सर्वांना आदेश द्यायला पाहिजे का सर्वांनी त्यांचा उत्पन्न या वर्षी नसेल, परंतु ज्या ज्या वर्षी त्यांना जो उत्पन्न असतो त्या उत्पन्नामधून पाच टक्के पैसे या अपंग बांधवांना मदत म्हणून, त्यांचा हक्क म्हणून त्यांना देण्यात यावी. हा आदेश तुम्ही तुमच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायतचे प्रशासक आहे, आता कुठं सरपंच नाहीये, सर्व ठिकाणी प्रशासक आहे, तिथे राजकारणाचा खेळच संपला. आता तुमचेच अधिकारी, तुमचेच त्या ठिकाणी ग्रामसेवक आहे, त्या ग्रामसेवकांना आदेश द्या का दुसरा एखादा काम कमी झाला तर चालेल, परंतु अपंग बांधवांचा त्यांच्या हक्काचा पाच टक्के निधी त्यांना वितरित करण्यासाठी एक महिन्याची मोहलत द्या. आणि एक महिन्याच्या आत नंतर निवडणुका होतील, मग नवीन लोक निवडून येतील, कोणी म्हणून गटर बनवायचा, गटरवर गटर, रोडवर रोड, ते काही दिसत नाही. परंतु हे जे अपंग बांधव आहे यांना यांच्या वाट्याचा, यांच्या हक्काचा पाच टक्के निधी तो त्यांना मिळाला पाहिजे. जिल्हा परिषदमधून अनेक योजना आहेत, त्या सर्व योजना नऊ तालुक्याच्या अंतर्गत वाटप करणार आहेत. तुमच्या घरकुलाची योजना ही संकल्प आमच्या समाज कल्याण विभागाने मोनालीताई राठोड ह्या ज्या सभापती आहेत, आमच्या डॉक्टर जामकरताई असतील, या महिला भगिनींनीही निर्णय घेतलेला आहे का कोणत्याही परिस्थितीमध्ये पाच टक्के जो पैसा असतो तो पैसा त्याच्या व्यतिरिक्त घरकुलसाठी महाराष्ट्र सरकारची खास बाब म्हणून योजना, कारण की जे दिव्यांग असतात, जे अपंग असतात, ज्यांना बाकीचं ईश्वर अल्लाह भगवाननी सर्व सक्षम केलेला नाहीये त्यांना, अशा लोकांना घरकुलच्या योजनेसाठीही आपण पैसा उपलब्ध करून देऊ. आणि तुमच्या माध्यमातून राजू राठोड साहेब, तुमच्या मुलीच्या माध्यमातून, तुमच्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून हे सर्व आपल्याला देणं आवश्यक आहे. हे काही आपण त्यांच्यावर उपकार नाही करू लागलो, तो त्यांचा हक्कच आहे. शासनाने नियम बांधला, पहिले पूर्वी दोन टक्केचा होता, तीन टक्के केला, आता पाच टक्के केला. पुढं म्हणजे जसं जसं परिस्थिती निर्माण होईल त्या त्या पद्धतीने आपल्याला ते वाढवावं लागेल, त्या त्या पद्धतीने त्या बांधवाला आपल्याला द्यावं लागेल. आणि त्यांनाही समाजाच्या बाकी लोकांच्या बरोबरीला आणायचं असेल तर या सर्व सरकारच्या योजना समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून बीज भांडवल कर्ज असेल दीड लाखापर्यंत मंजूर करण्या केला जातोय, त्याचे प्रस्ताव जो सक्षम असेल ते उगीच फक्त पैसे घेऊन कर्जबाजारी होऊन किंवा त्या पैशाचा दुरुपयोग होत असेल तर ते घेऊ नका. परंतु जो अपंग बांधव करत असेल, जो करता असेल त्यासाठी खरं म्हणजे ही योजना आहे. परीक्षा फी असेल, स्कॉलरशिप असेल, ही सर्व तुमच्या माध्यमातून डायरेक्ट ऑनलाईन मला वाटतं आपण देण्याचं काम करतात. प्रत्येक तालुक्यात दिव्यांगाच्या साठी मोफत तपासणी उपचार केंद्र सुरू करण्यात आताच घोषणा झाली, त्या पद्धतीने आपण जरूर करू. पाऊस वरून येऊ लागला, कोणी माझ्याकडे पाहू लागला, कोणी आसमानाकडे पाहू लागला, कोणी मंडपच्या बाहेर पाहू लागला, का कधी पडतो आणि कधी सत्तारकडून सुटकारा होतो. मलाही सुटकारा घेण्याचा प्रश्न माझ्या आता मराठवाड्याचा दौरा करण्याचा मुख्यमंत्री महोदयांचा आदेश आहे. खरं म्हणजे आज मी बीडला जाणार होतो, परंतु हे कार्यक्रम असल्या कारणाने या ठिकाणी आपण सर्वांनी तुमचा कार्यक्रम आहे म्हणून मी बीडला उद्या सकाळी सहा वाजता निघणार आहे. बीडला, उस्मानाबादला, लातूरला, मराठवाड्यामध्ये जालना, औरंगाबाद, धुळे, नंदुरबार अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं सोलापूरमध्ये झाली, पुण्यामध्ये झाली, पंढरपूरला झाली, अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर परतीचा पाऊस पडल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन, त्याच्या बांधावर जाऊन त्या शेतकरी बांधवांशी चर्चा करायची असे आदेश सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी दिला. मलाच नाही, सर्व पक्षाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यांचाही दौरा, तेही आज पाहणीसाठी बाहेर निघाले. आणि हे सर्व करताना आपले नेते इतके वयोवृद्ध जात असल आणि माझ्यासारखा एखादा तरुण राज्यमंत्री घरामध्ये किंवा गावामध्ये बसलं तेही उचित होणार नाही. म्हणून आपल्या या सिल्लोड प्रमाणे गेल्या वर्षी, त्याच्या दोन वर्षा अगोदरची मला आठवण आहे का मोठ्या प्रमाणावर परतीचा पाऊस पडला आणि एक मोठा संकट आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आला होता, त्यांना मदत करण्याचं काम शासनाने केलं. या वेळेस बी नुकसान झालेलं आहे, या वेळेस बी जे जे पंचनामे झालेले आहे आपण सर्वांना आदेश दिलेला आहे. खरं म्हणजे महाराजस्व अभियान आणि या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला त्याचा फायदा कसा मिळावा, तुमच्या कार्यक्रमामध्येच बोलून देऊ लागलो.
का सरकारची जी योजना आहे, आता जितके आमचे अपंग बांधव आहेत त्यांचे सर्वांचे महिने बाद तुम्हाला पगार बरोबर मिळतो का? किती अपंग इथे का त्यांना पगार मिळत नाही? खरं सांगा, डबल डबल मिळत नाही बरं, ते एकदाच मिळतो ना. तुम्ही सांगा डबल डबल टाकून देते आणि इथे डबल मिळू लागला का? हा. तर जितके लोक आहेत, तुम्हाला मी दोन दिवसानंतर माझ्या ऑफिसवर जायचं सोमवारी, आणि स- एक खुर्ची द्या, खुर्ची द्या, एक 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 मिनिट, एक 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 खुर्ची द्या, तुम्ही सरपंच साहेब द्या. हां, पहिले अपंग बांधवाला द्यायची, तुम्ही अतिक्रमण करून बसले, पहिले सरपंच आहे तुम्ही, जरंडीचे मान्य माहीत आहे, परंतु शेवटी अपंग बांधवाला पहिले बसवायचं. तर जितके अपंग असतील, जितक्या गावामध्ये विधवा बहिणी असतील, जे काही वयोवृद्ध असतील, या सर्वांना एकवीस हजाराचा प्रमाणपत्र देण्याचा आदेश मी तहसीलदार आणि त्या ठिकाणच्या तलाठ्यांना दिलेला आहे. त्या सर्वांची पगार चालू करण्यासाठी पूर्वी सहाशे रुपये होता, आता एक हजार रुपये महिना आपण केलेला आहे. आता एक एक घरामध्ये पाच महिन्याचा लेट दिला मी पैसे तुम्हाला, आता पाच पाच हजार रुपये अकाउंटवर येतील. तुमचे बी मुलं बाळं तुम्हाला विचारतील, बाबा काका भाऊ जेवले का, गोळी घेतली का, दवाखान्यामध्ये गेले होते का? त्या पाच वर नजर आहे त्यांची. नाही, पाच एकदाच पाच मिळू लागले म्हणजे म्हणजे पाच महिन्यात तुमचा तो हक्काचा आहे. हे कोरोनाच्या संकटामुळं मी या खात्याचा मंत्री आहे, या विशेष विशेष जी मदत असते सरकारची, मी आणि मुंडे साहेब आम्ही दोघंही या खात्याच्या आमच्याकडे जबाबदारी असल्या कारणाने आम्ही गेल्या वेळेस आठशे एकोणतीस कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या आणि तो पैसा वितरित करून चार महिने लेट का होत नाही, परंतु थेट तुमच्या अकाउंटवर ते पैसे येणार आहे. परंतु जे लोक सुटलेले आहेत त्यांच्याही पगारी चालू व्हायला पाहिजे. त्यांच्या चालू करण्यासाठी खरं म्हणजे या नेत्याला मी हात जोडून नम्र विनंती करेल, आपण मतासाठी फार जातोय, मतदानासाठी कधीही कोणाच्याकडे जातो, भीक मागतो, परंतु त्याच्याऐवजी त्यांच्या घरी जा, त्यांच्या फायली भरून घ्या, त्यांच्या फायली भरून एक रुपयाचाही त्याला त्या गरिबाकडून घेऊ नका किंवा खर्च करू नका, आपल्याकडून पूर्ण खर्च लावा आणि यांच्या फ्री ऑफ चार्ज आपल्या ऑफिस आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण त्यांच्या पगारी बांधून द्यावं. कारण की हे हजार रुपये त्यांचे हक्काचे आणि त्यांचा हक्क त्यांना नाही मिळाला. फक्त कागदावर ही योजना आली. मी गेल्या अनेक वर्षापासून बोलतोय. गेल्या वेळेस बी आपण ठोंबरे साहेबाला शेवट शेवटी आम्ही घेतलं होतं पट्ट्यावर आणि चारशे फायली मंजूर करून घेतल्या, पण त्यांच्या अगोदर सात सात आठ आठ, वाईट वाटू देऊ नका, तुम्ही काही चूक नाही केली, परंतु त्यावेळेस जी पॉलिसी होती पॉलिसीनुसार तुम्ही चालले आणि गोरगरिबाचा पिक्चर हे सत्पात्री दान मला मिळतो, मताचा दान मतदान, त्याची परतफेड मलाही करणं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पार पाडण्यामध्ये मी तुमच्या परिवाराचा एक सदस्य म्हणून कुठेही कमी पडणार नाही. मी मंत्री म्हणून तुमच्या समोर नाही, तुमच्या परिवाराचा एक सदस्य, तुमचा एक मित्र, तुमच्यामधला एक घटक, तुमच्यामधला एक परिवाराचा सदस्य म्हणून गवाही देतो का ज्या ज्या सरकारच्या योजना असतील त्या सर्व योजनेची अंमलबजावणी ही महाराष्ट्र सरकारकडून दिव्यांगाला, अपंगाला, आमच्या सर्व बांधवांना जे जे काही खारीचा वाटा का होत नाही त्याला देण्याचा पवित्र काम आपण करू. कारण की तुम्हाला जे देऊ लागलो आम्ही काही उपकार करत नाही, तुमचा तो हक्क आहे. सरकारने कायदा केलेला आहे आणि सरकारच्या कायद्याची अंमलबजावणी करावी ही सर्व शासनाला आम्ही आदेश दिलेला आहे आणि निश्चित त्याचा पालन होईल. मला लंबा खरं म्हणजे फार लातूर उस्मानाबाद जाणं इतकं सोपं नाही आहे. चार दिवस मला तिकडेच आहे, मी चार दिवसानंतर मी पुन्हा येईल, म्हणजे चार दिवसानंतर येईल ना तर पुन्हा येईल. तुम्ही सांगितलं त्याचा अर्थ वेगळाच काढतात लोक, पुन्हा येईल ते तर आले नाही सत्तेवर, सत्तार मी पुन्हा येईल बोलला नाही, येतं का नाही येतं, म्हणजे मी येईल, मी मी जरूर येईल. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना कोणाला मला वैयक्तिक भेटायचं असेल तर या ठिकाणी उपसभापतीचा ऑफिस समोर आहे, आहे का, चालू आहे का? हा, उपसभापतीचा ऑफिस इथे दिसतंय, लिहिलेलं दिसलं हो, ते खरं आहे का काय मला माहीत नाही, परंतु त्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये मी बसल. काही लोकांनी इथे भेटावं, काही लोकांनी सेना भवनवर आपला कार्यालयावर भेटावं. त्या ठिकाणी मी दोन तास बसणार आहेत आणि या दोन तास झाल्यानंतर आमची गाडी बीडकडे प्रयाण करणार आहे. म्हणून मी जालना बीड असा करत करत दर मुकाम दर कोस आपला लोकल गाडी हात दाखवा, गाडी थांबवा, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी असतील त्या त्या ठिकाणी उभं राहील, त्यांच्या शेतामध्ये जाईल. जिल्हाधिकाऱ्यापासून तर तलाठीपर्यंत सर्वाला आदेश दिलेले आहे पंचनामे करण्याचे, पंचनामे आहेत, परंतु आपण जोपर्यंत त्याला धीर देण्यासाठी, त्याला कुठेतरी आधार देण्यासाठी, त्याच्याकडे त्याच्या म्हणजे सरकार त्यांच्या पाठीशी आहे हे शेतकऱ्यांना बोलण्यासाठी मला जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल. धन्यवाद. आदाब, सलाम, राम राम, जय हिंद, जय हिंद.